सुविधा पुरवणाऱ्या कंपनीने बँक खात्यातून 25 कोटी रुपये अनधिकृतपणे मार्गाने विविध बँकांच्या विविध खात्यांवर हस्तांतरित करून फसवणूक केलेली आहे. 16 जून 2023 रोजी गुन्हा दाखल झाला आहे. परंतु अध्यक्ष महोदय, हा इकॉनॉमिक ऑफेन्स आहे आणि त्यामुळे मला स्पष्ट असं म्हणायचं आहे की यामध्ये 11 आरोपींना अटक करण्यात आली, परंतु हे पैसे जे आहेत ते परदेशात गेलेले आहेत आणि त्याच्यापैकी 16,180 कोटी 41 लाख 92,479 इतकी रक्कम चलनाद्वारे व नियमित बँक व्यवहाराद्वारे गैरकायदेशीर मार्गाने विदेशात पाठवलेली आहे. मला असं वाटतं की अध्यक्ष महोदय, हा अतिशय गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे आणि त्याच्यावरती आपण सरकारने SIT लावून याची चौकशी केली पाहिजे. याच्यामध्ये निश्चितच मोठे याच्यामध्ये क्रिमिनल, फायनान्शियल दृष्ट्या क्रिमिनल क्राईम करणारे लोक गुंतलेली आहेत आणि म्हणून याची SIT करून सत्य बाहेर आणावं अशी माझी मागणी आहे.
माननीय अध्यक्ष महोदय.